दोष मी जेव्हा पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो तेव्हा समांतर पाईपलाईनच्या संदर्भात मान्य मुख्यमंत्री मोदयांनी मला इथे अगोदर सांगितलं होतं की हा खूप महत्वाकांक्षी असा प्रकल्प आहे शहराला पाणी चोवीस तास देण्यासंदर्भात आपला विचार आहे तेव्हा जेव्हा मी इथं आल्यानंतर बैठक घेतल्यानंतर काही गोष्टी समोर आल्या की जरी आज आपण समांतर पाईपलाईनचं पाणी इथं पोहोचवलं तरी जोपर्यंत वॉटर ट्रीटमेंट प्लांट दुसरा बसत नाही तोपर्यंत त्याच्यात काय खूप मोठं काय बदल झालेला अशी परिस्थिती नाही परंतु आता मला खात्री आहे की आता अधिकाऱ्यांशी मी आता बोललो की जेवढं पाणी येते त्या देशात जे दे अतिरिक्त पाणी येईल आणि ही व्यवस्था व्यवस्थित आपण व्यवस्थित केली की आठवड्यातून किमान तीन दिवसांना एकदा पाणी येईल अशी परिस्थिती आता आहे आणि दुसरा विषय होता की रोज पाणी देण्यासाठी खूप जुन्या पाईपलाईन आहेत जुनी पाण्याची डिस्ट्रिब्युशन व्यवस्था आहे ही व्यवस्था नव्यानं होणं अपेक्षित आहे नव्यानं काही भाग आता महापालिकेत आलेला आहे त्या ठिकाणी नवी वितरण व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे मुख्यमंत्री मोदयांना मी मनापासून धन्यवाद दिल की त्यांनी याही योजनेला आठशे कोटी रुपये एका मिटिंगमध्ये मंजूर केलं त्याच्या शंभर कोटी चर्चित केली टेंडरची प्रक्रिया चालू आहे आता त्यान्स चालू आहे हे धानेक वराच्या महिनाभराच्या अंतरामध्ये तुझं टेंडरही दिलेल आणि वेळ साडेआठशे कोटी रुपयाची वितरण व्यवस्थाहीचं काम चालू